नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new vlog. तर तुम्हाला टायटल थंबनेलवरून समजलं असेल की आपला जो रु दुपारचा वेळ आहे तो कसा मार्गी लावायचा. तर इथे तुम्ही बघू शकताय आणि महिन्याभराचं जे काम आहे ते आपल्याला एका दिवसामध्येच पूर्ण करायचं आहे. तर इथे सुरुवात मी पिठांपासून केलेली आहे. पहिलं घेतलं ते कॉर्नफ्लॉवर आहे, ते व्यवस्थित चाळणीने असं चाळून घेतलं आणि आहे त्या डब्यामध्ये भरून ठेवलं. त्यानंतर हे आहे तांदळाचं पीठ, हेही मी चाळणीने छान असं मस्तपैकी चाळून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता आजूबाजूला पिठाचे जे म्हणजे पिठाचे जे कण आहेत ते उडतात आणि जिथे तुम्हाला रिकामी जागा दिसेल ना तिथे तुम्ही बसू शकताय. म्हणजे काय होईल, माझा जसा किचन ओटा आणि जो गॅस आहे तो घाण झालेला आहे सगळीकडे पीठ उडून, तर तुमचंही होणार नाही त्यासाठी सांगते मी. ठीक आहे. नंतर मी जे घेतलं तो आहे पोळी आट्टा. हे प्रॉपर पोळीचं पीठ आहे, तर हेही एक किलो आहे, तेही मी चाळून घेते. आता चाळून घेतल्याने काय होतं, ज्यावेळेला आपण काहीही कोणताही पदार्थ करायचा असेल तर पटकन आपल्याला गडबडीच्या वेळी घेता येतं आहे. तसं चाळून न ठेवता जर घेतलं तर त्यामध्ये जळमटं होतात, आळ्या होतात, टोके झालेले असतात.
त्यामुळे काय होतं
की आपण गडबडीच्या वेळेला आहे तसं पीठ घेतो आणि चुकून आपल्या म्हणजे आपल्या नकळतपणे त्यामध्ये सगळं मिक्स होतं, म्हणजे जो काही टोका आहे, जळमट आहे. त्यामुळे या सगळ्यांपासून वाचण्यासाठी म्हणून जे काय आहे ते आपण चाळून व्यवस्थित घ्यायचं आणि ठेवायचं. तर हा आहे एक किलो मैदा, हाही मी चाळून घेते. तर आता तुम्ही म्हणाल की बरणीमध्ये का नाही भरत आहे, तर जितकं मला हवं आहे तितकं मी बरणीमध्ये काढून घेते व्यवस्थित चाळून घेतल्यानंतर. जितक्या पिठांची मला गरज आहे तितकं पीठ मी बरणीमध्ये काढून घेते आणि राहिलेलं पीठ जे आहे ते आहे तसं भरून त्याला रबर लावून व्यवस्थित मी फ्रीजला ठेवते. फ्रीजचं जे माझं खालचं बकेट आहे ते मी कडधान्य आणि पिठांसाठीच केलेलं आहे. आता फ्रीजला ठेवल्यामुळे काय होतं, ते दोन ते तीन महिने व्यवस्थित राहतं, त्यामध्ये जळमटं, आळे किंवा टोका वगैरे होत नाही. आणि लिटरली म्हणजे तुम्हाला सांगायचं तर एक एक वर्ष जे कडधान्य आहे ते आहे तसे राहतात फ्रीजला, कारण थंडी असल्यामुळे काय होतं की ना मुंगी लागते ना कीड लागते, त्यामुळे अशा पद्धतीने मी ठेवत असते. त्यानंतर हे बेसन पीठसुद्धा मी एक किलो घेतलेलं आहे आणि बेसन पीठ जे आहे ते मी अगदी बारीक बेसन पीठ यूज करते, म्हणजे लाडूसाठीही उपयुक्त पडतं आणि कधी आपल्याला भजी किंवा थालीपीठ किंवा आपलं जे दामटी म्हणतात आमच्या इकडे नंदाळी, म्हणजेच बेसनची पोळी जी आहे ती करायची असते त्यावेळेला उपयोगी पडतं. तर त्यासाठी मी जाडा बेसन नाही घेत, बारीक बेसनच घेते. आणि हेही पीठ जे आहे ते एक किलो आहे, तर हेही मी चाळणीने चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये सुद्धा जळमटं वगैरे काहीही नाही, तुम्ही बघू शकताय.
आता मला जितक्या पिठाची गरज आहे तितकं पीठ मी या बरणीमध्ये काढून घेणार आहे. ऑलरेडी थोडंसं पीठ जे शिल्लक आहे तर ते मी दुसरीकडे काढून घेतलेलं आहे. जे नंतर चाळून घेतलेलं पीठ आहे ते आधी मी वरती काढून घेते आणि त्याच्यानंतर जे शिळं पीठ होतं म्हणजे जे आधीचं पीठ त्यामध्ये होतं ते मी असं वरती त्याचं काढून घेते. म्हणजे कसं होईल ते वापरासाठी आपल्याला घेता येईल. तर इथे तुम्ही बघू शकताय उरलेले पीठ जे आहे ते मी आहे तसं पिशवीमध्ये भरून घेऊन त्याची जी एअर आहे ती हळूवार पद्धतीने काढायची. जर तुम्ही त्यावरती जास्त प्रेशर दिला तर पीठ जे आहे ते सगळं बाहेर येईल. तर तुम्हाला तर पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच की मी त्याची जी हे बघा अशी या पद्धतीने एअर जी आहे ती काढायची आणि रब रबर लावून घ्यायची. आता त्यानंतर मी घेतले होते पोहे. आता पोह्यांमध्ये सुद्धा थोडंफार असतं बरं का, घाण वगैरे असते, त्यामुळे तेही मोठी जी पुरणाची म्हणजे चाळण होती त्याने मी हे व्यवस्थित असं चाळून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय हे या पद्धतीने बारीक बारीक जे कण आहेत ते निघतात. आता एक मी प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये थोडे थोडे पोहे जे आहे ते घेऊन मी स्वच्छ करून घेते. थोडीफार घाण का होईना निघतेच, भलेही आपण चांगलं पॅकेटमधलं जरी आणलं तरीसुद्धा थोडीफार घाण जी आहे ती निघतेच. त्यामुळे व्यवस्थित स्वच्छ करून पाकडून वगैरे घ्यायचे आणि मगच भरून ठेवायचं. आणि पोहे मी एक किलोच आणते. आमच्या इकडे नाश्ता खूप कमी बनतो, ज्यावेळेला पाहुणे येतील त्यावेळेला नाश्ता बनवला जातो. तर इथे तुम्ही बघू शकताय जो भातकुंडा म्हणतात ना त्या प्रकारचे छोटे छोटे भातकुंडे पोह्यांमध्ये होते. तर ते मी व्यवस्थित असे क्लीन केले. या पद्धतीने मी पाकडते. ॲक्च्युली मला प्लेटमध्येच पाकडता येतं, सुपाची सवय नाही आहे, सुपामध्ये मला पाकडताच येत नाही, त्यामुळे प्लेटमध्ये व्यवस्थित असं पाकडता येतं. तर पोहे जे आहेत ते व्यवस्थित असे स्वच्छ करून मी मोठ्या बरणीमध्ये भरून ठेवलेले आहे आणि ती बरणी जी आहे ती एक किलोची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय इतकी घाण पोह्यामधली निघलेली होती. तर जो बारीक चुरा आहे तो मी नाही घेतला, जितके जितके पोह्यांचे मोठे मोठे जे कण आहेत तितकेच मी घेतले आणि बरणीमध्ये भरून ठेवलं. बरणी स्वच्छ धुवून सुकवून मी घेतली होती आणि आणल्याबरोबर तसेच पोहे म्हणजे ठेवले होते. तर बाजार भरल्यानंतर हे सगळं मी करतेच, तर म्हटलं तुमच्याशीही शेअर करूयात. तर तुम्ही बघू शकता पोहेसुद्धा माझे झालेले आहेत. तर अशा पद्धतीने ज्या पिशव्या आहेत ते मी ठेवते फ्रीजला. आणि फ्रीजला मी काय का ठेवते हे मी तुम्हाला तर गेल्या वेळेला सांगितलं. तर तुम्ही बघू शकता किती घाण झालेला आहे माझा किचन कट्टा आणि जो गॅस आहे तो. तर हे सगळं मी आधी स्वच्छ करून घेते, कारण याच्या पुढे सुद्धा आपल्याला खूप काही करायचं आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच.
तर इथे मी नॅपकिनने फक्त स्वच्छ करून घेतलेलं आहे. प्रॉपर ज्या वेळेला माझं सगळं काही काम होईल त्यावेळेला मी व्यवस्थित असं हे क्लीन करून घेईन. आणि क्लीन करून घ्यावंच लागतं, नाहीतर मुंगी लागते, सगळ्यांनाच माहिती आहे. तेलकट तुप तुपकट जे डाग असतात त्याला मुंग्या लगेच पटकन होतात. तर आता मी इथे भाजायला घेतलेले आहेत शेंगदाणे. आता माझे जे शेंगदाणे आहेत ते एक किलो असतात, पण मध्ये चिक्की गुडदाणे केली त्यामुळे ते संपले. जितके आहेत तितके मी भाजून ठेवलेले आहेत. तर अगदी मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. गॅस मोठा जर तुम्ही ठेवला आणि सतत हलवत हे भाजून घ्यायचं आहे, आणि हलवला नाही तर शेंगदाणा जो आहे तो करपू शकतो, हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे अगदी मंद गॅसवरती शेंगदाणा जो आहे तो खमंग असा भाजून घ्यायचा. आता हे भाजून घेतल्याने काय होतं, त्याची जी शेल्फ लाईफ आहे ती जास्त म्हणजे वाढते, त्यामुळे ते खराब होत नाही. भाजून व्यवस्थित तुम्हाला दाण्याचं कूट करायचं असेल तर करू शकताय, किंवा तर मी ते दाण्याचं कूट नाही केलेला, कारण माझा ऑलरेडी शिल्लक होता करून घेतलेला.
आहे तशी ठेवला तरीही चालतील.
तर जितके शेंगदाणे होते तितके मी त्याला थोडंसं कीड लागायला सुरुवात झाली होती, त्यामुळे मी आहे ते भाजून घेऊया म्हटलं. आधीमध्ये खाताही येतील किंवा पोह्यांमध्ये वगैरे घालताही येतील. त्यानंतर रवा जो आहे तो मी कोरडाच भाजून घेते, त्यामध्ये तेल किंवा तूप घातलेलं नाही. आता तेलामध्ये किंवा तुपामध्ये जर रवा भाजून घेतला तर प्रॉब्लेम नक्की काय होतो हे मी तुम्हाला सांगते. त्याचा जो वास आहे ना, तेलामध्ये किंवा तुपामध्ये तुम्ही जर रवा परतून घेतला तर त्याचा जो वास आहे थोड्या दिवसांनी ना कुबट यायला लागतो, त्यामुळे तो पटकन संपवावा लागतो. जर तुम्हाला जास्तीत जास्त दिवस अगदी सहा महिने असू दे किंवा वर्षभर असू दे, तुम्हाला जर रवा ठेवायचा असेल आहे तसा, तर मंद गॅसवरती ब्राऊन कलरवरती परतून घ्यायचा, तेला तुपाचा वापर न करता, आणि व्यवस्थित एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचा. वरती ठेवला तरीही चालेल, तीन चार महिने काहीही होणार नाही. पण तुम्हाला फार कमी वेळेला जर रवा तुम्ही यूज करत असाल आणि एक दोन किलो जर शिल्लक असेल तर या पद्धतीने तुम्ही स्टोअर करू शकताय. ठीक आहे, तेलामध्ये तुपामध्ये जर भाजला तर तो पटकन संपवावा लागेल पंधरा दिवसाच्या आतमध्ये, आणि कोरडा भाजून घ्यायचा व्यवस्थित असा आणि एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचा. तर इथे तुम्ही बघू शकताय माझी मांजरं कुत्री <laughs> माझ्या आजूबाजूलाच असतात. तर इथे तुम्ही बघू शकताय गोल्डन ब्राऊन कलरवरती मी रवा जो आहे तो भाजून घेतलेला आहे आणि इथे तेलाचा किंवा तुपाचा वापर केलेला नाहीये. ठीक आहे, त्यानंतर जे शेंगदाणे मी भाजून घेतले होते ते थंड झाले होते. आता त्याची जी साल आहे ती मी काढून घेते या पद्धतीने. आणि आणखीन एक टीप मी तुमच्याशी शेअर करते, शेंगदाणे जे आहेत भाजताना थोडासा पाण्याचा झपका द्यायचा. काय होतं पाण्याने जसं जसं शेंगदाणा भाजत जाईल ना त्याची जी सालं आहेत फुलं आहेत ती पोपाटतात आणि स्वतःची स्वतः निघून जातात. म्हणजे नंतरच नंतर जे आपल्याला करायचं आहे, शेंगदाण्याची जी फुलं आहेत ती काढायची आहेत ती म्हणजे काढायला त्रास होणार नाही त्यासाठी. ठीक आहे. तर बाहेर बाहेरच्या परड्यामध्ये जाऊन मी जी शेंगदाण्याची फुलं काढलेली आहेत ती फुंकून घालवत होते पाखडून. तर इथे माझ्या पाठीमागे डाकूसुद्धा आला, तुम्ही बघू शकताय. आणि आजूबाजूला खूप साऱ्या तुळशी आहेत आमच्या परड्यामध्ये, खूप साऱ्या. आता इथे शेंगदाण्याची फुलं मी काढून घेतलेली आहेत आणि तर या पद्धतीने मी आहे हा शेंगदाणा पिशवीमध्ये भरून ठेवलेला आहे. आता रवा थंड झाल्यानंतर एअरटाईट कंटेनरमध्ये भरून तो सुद्धा मी फ्रीजला ठेवेन. आता संध्याकाळच्या जेवणासाठी इथे मी कणिक मळून घेत आहे. तर थोडीशी जी कोबीची भाजी होती, फ्लॉवरची भाजी होती, शिल्लक होती. निलेशला विचारलं काय खाणार, ते बोलले चपाती भाजी खाणार, त्यामुळे राईस आणि आमटी नाही केली. आणि संध्याकाळचं जेवण अगदी लाईटली असतं आमचं, फुल मील आम्ही नाही घेत, त्यामुळे चपाती इथे मी मळून घेत आहे, चपातीचं पीठ. आता इथे माझी कणिक जी आहे ती मळून झाली आणि एका ताटामध्ये आता मी चार वाट्या पाणी घेतले. तुम्ही म्हणाले हे पाणी कशासाठी, तर हा आहे तुपाचा डब्बा. तसा ठेवला ना की मुंग्या ज्या आहेत ना तुपाच्या डब्यामध्ये जातात, त्यामुळे या पद्धतीने मी ठेवते. आणि उभा डब्बा सुद्धा आहे, पण उभ्या डब्यामध्ये काय होतं की तो त्याला सुद्धा मुंग्या लागतात, तोही डब्बा तसाच ठेवावा लागतो पाण्यामध्ये घालून, मुंग्या होऊ नयेत यासाठी. तर माझं सगळं काही काम आवरून मी छान असं मस्त माझ्यासाठी हॉट चॉकलेट केलं होतं, ते घेत होते. तर मध्ये निलेश आले आणि <laughs> माझं जे हॉट चॉकलेट आहे थोडंसं टेस्ट केलं. त्यांना हे चहा, कॉफी, हॉट चॉकलेट वगैरे फार नाही आवडत, तितकंच लाईटली. पण मला हॉट चॉकलेट प्रचंड आवडतं आणि थंडीमध्ये मी हॉट चॉकलेट घेणार नाही असं होऊच शकत नाही. ठीक आहे, आज जे मी काही तुमच्याशी शेअर केलेलं आहे महिन्याभराचं एकदम काम, ते जर तुम्हाला आवडलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care. ज्या काही टिप्स सांगितलेल्या आहेत, जे काही सांगितलेलं आहे नक्की फॉलो करा. आणि माझी कुत्री मांजरंसुद्धा कशी आहेत ते सुद्धा सांगा कमेंटमध्ये. कोको तरी माझ्या पाठीमागेच असतो. ठीक आहे, ओके, बाय, टेक केअर.